Hello guys, welcome back to Sayali Gharat YouTube चॅनलवरती. तर गाईज, माझे कालच वन के सबस्क्राईब झालेले आहेत. ते वन के सबस्क्राईब झाले, यात सगळं तुमचाच हात आहे. तुम्हीच मला एवढा सपोर्ट केला आणि माझ्या चॅनलवर नवीन नवीन येऊन सबस्क्राईब केलं, परत माझ्या चॅनलला ब्लॉगला लाईक केलं, माझ्या शॉर्टला व्हिडिओला लाईक केलं. खूप जास्त प्रेम आलं तुमचं. मला वाटलं नव्हतं तु- म्हणजे असं म्हणजे एवढी मी जाईन, माझं वन के सबस्क्राईब होतील. तर गाईज, खरंच खूप thank you thank you so much. तुम्ही मला एवढं सपोर्ट केला, असंच सपोर्ट करा पुढं पण आणि मी असेच नवीन नवीन ब्लॉग आणत जाईन. आणि तर गाईज, आज रविवारमुळे आज सुट्टी आणि आज आजच्या दिवसात काय काय होतं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे आज या ब्लॉगमध्ये. आज एवढं काही स्पेशल ब्लॉग होणार नाही, पण बघू जेवढं होईल तेवढं टाकेन. उद्या आमच्या कॉलेजला डे आहे, त्यामुळे उद्याचा पण ब्लॉग येईल, तेव्हा तुम्ही तेव्हा पण तो पण बघा. आणि आज काय काय होतं ते तुम्हाला मी दाखवते डेली रुटीनमध्ये. गाईज, आता आम्ही चाललो आहे काही लोकेशनवर, तर तुम्हाला त्या लोकेशन दाखवते तिथे जाऊन पण बघू. मग अशी हा केला ब्लॉग, काम करत होते म्हणून जरा आठवण नाही राहिली. आता डायरेक्ट जिथं चालले ना तिथे तुम्हाला मी गाईज, तर आम्ही आले आता साईकृपा हॉटेलला, फेमस लपेटा इथे. तर तुम्हाला माहीतच असेल, गोवा हायवेच्या इकडे या हॉटेल. नक्की या हॉटेलला व्हिजिट करा. म्हणजे माझं इथं काम होतं म्हणून मी आलते, तर तुम्ही नक्की या हॉटेलला व्हिजिट करा. इथली चव पण खूप छान आहे. चिकन लपेटा तुम्हाला माहीत असेल बहुतेक जण, पण अर्ध्या नसेल माहिती, तर नक्की या या हॉटेलला. इकडे गोवा हायवेला जाताना हा हॉटेल आहे. तर आता आपण बघू आईस्क्रीम घेऊ. आणि इकडे आतमध्ये पण छोट्या मुलांना खेळायला पाळणे वगैरे आहेत तिकडं. खूप छान आहे इकडे. पण इथं ऊन आहे ना आता, आता ऊन आहे म्हणून कंटाळा येतो ना उन्हाचे त्यामुळे. आणि काय तिथं आहे बघा, साईबाबाचं मंदिर आहे, मस्त आहे बघा. आणि इथं बा लहान मुलांना खेळायला पण मी मगाशीच बोलले तुम्हाला, खूप छान असं आहे इकडे सगळं क्रिएटिव्हिटी पण मस्त आहे. इकडं इकडं इथून आज संध्याकाळची गर्दी असते जास्त करून, दुपारचे असते पण जास्त नसते, पण संध्याकाळची गाड्या लावायला जागा नसते, एवढी गर्दी असते.
गाईज बघा, फायनली आईस्क्रीम घेतलेली आहे मी. आता मी खाते मस्तपैकी. चला. आणि गाईज, ही आमची मराठी शाळा. आता ही नवीन झाले शाळा इकडं. ही ही नवीन झाले. ही बघा, ही जुनी खूप मोठी शाळा होती आधी. आता सगळा चेंज केला. आधी इथं सगळी माती होती आणि बालवाडी. आधी इथं माती वगैरे होती. आधी आम्ही इकडं असायचो हे आणि वरती असायचो. हे बघा, आता त्या आमच्या जुन्या मॅडम होत्या, त्या पण गेल्या. शाळा पण नवीन झाली. आता काही एवढी मज्जा नाही. ती शिवडोनला शाळा होती ना, ती पण चेंज झाली आता. त्यात पण सगळा वेग लागला. तिथं पण आपण एकदा करू ब्लॉग. हा गाईज, चला आता घरी गेल्यावर भेटू आपण. खूप ऊन आहे ना गाईज. थांबा, आपण आता रुनासोबत एक मस्ती करून तुम्हाला दाखवतो. ए रुना, इकडे.
काय?
तर मी तुला काय म्हणते, हा चॉकलेट आहे बरोबर?
हा.
तुला पाहिजे का? पाहिजे? देऊ का तुला? भरू मी? तोंड टाक म्हणलं. हाय गाईज, तर मी डायरेक्ट आता चालले मैत्रिणीच्या शिरडोनला. तर ती एक मैत्रीण येते मला न्यायला. मी चालले पुढे पुढे चालत. तर मी शिरडोनला चालले आम्ही साक्षींची. तर मी तुम्हाला दाखवते त्यांची तर गेल्यावर. आता जी येते तिला दाखवते. आणि गाईज, तरी मला न्यायला आले सानिका. आपण जाऊ पुढं. चला आता साक्षींची तर जाऊ आपण. गाईज बघा, आले नाश्ता घेऊन. पोरगी पसंत आहे.
नाश्ता किती झाला? चांगला आहे नाश्ता, दाखव ना.
गाईज बघा, ही साक्षी. आपण यांची टाकतो.
तुम्हाला दाखवलं का आमच्या यशची एंट्री होत आहे आता. मम्मी येईल थोड्या वेळात.
ती तिकडं, तिला नाही घ्यायची आपण.
आमचा यश आलेला आहे.
आणि गाईज, सानिका, जायचं का आपण?
ए यश, ऐकच.
ए, आपण एकदा भेटू त्यावर नक्कीच लॉंग ब्लॉग होईल. आता हा शॉर्टच झाला, त्यामुळे आपण नंतर जाऊ. आणि हा शिडोंगाव इकडे पाड्यावर मी.
सोडायला.
आता बोल, आता बोल. चल का, चाललो, भेटू आपण.
सोडायला येतोय.
चल, बाय बाय. चला गाईस, मी आता मगाशी साक्षींचीतनं आले आणि थोडीशी बसले आणि मग भाकरी टाकायला घेतल्या.
गाडी आली पाडल.
ब्लॉग मी मगाशी केला कंटिन्यू. आता थोडासा नंतर एंड करीनच, पण आता भाकरी टाकते ते दाखवते. गाईज, माझी भाकरी बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा भाकरी कशी आले.
आणि थोड्याशाच राहिल्या भाकरी, आपण भेटू थोड्या टायमात. गाईज, माझी फायनली भाकर फुगली बघा. असे दररोज फुगतात, पण मी तुम्हाला आज दाखवते. मला कमेंटमध्ये नक्की सांगा माझी भाकर कशी झाली ती. ओके गाईज गाईज तर मी आता मगाशी भाकरी टाकून झाल्या माझ्या आणि आता ब्लॉग एंड करते मी. तर माझा आजचा ब्लॉग मला सांगा कसं झाला कमेंट करून. लाईक करा माझ्या ब्लॉगला आणि शेअर पण करा. आणि माझ्या चॅनलला जो कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. जसं वन के झाले ना तसंच आपल्याला टेन के करायचे आहे, त्याच्यासाठी मला तुमचा सपोर्ट पाहिजे. माझ्या जर ब्लॉगमध्ये काही चुकी होत असली तर मला कमेंट करून नक्की सांगत जा, तसं मी करत जाईन. आणि भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या कॉलेजला ब्लॉग करीनच मी, तेव्हा भेटेन. Bye bye.